नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महिला व बालविकास विभागाची दुसरी जी रिस्पॉन्स शीट आहे तर ती उपलब्ध झालेली आहे. तर आपण आता बघूया ती ओपन करून. ओपन होत आहे आता. तर मित्रांनो, हे बघा, मी ह्या लिंकवर गेलो, त्यानंतर इथं लॉग इनवर गेलो. ऑलरेडी माझा जो रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड आहे तो टाकलेला आहे मी. हा जो कॅपचा आहे मी तो कॅपचा टाकतो आणि ओपन करूया आपण. IZX. तर हे बघा मित्रांनो, ओपन झाले आता. त्यानंतर आपल्या पोस्टवर गेलो, त्यानंतर जी पोस्ट होती ती पोस्ट सिलेक्ट केली. नंतर कॅन्डिडेट रिस्पॉन्स शीटवर जायचं आणि इथं क्लिक here आहे, इथं जाऊन ज्यावेळेस आपण क्लिक करतो तर रिस्पॉन्स शीट जी आहे ती ओपन होऊन जाते. तर इथं माझी रिस्पॉन्स शीट ओपन झाली आहे. मी रिस्पॉन्स शीट चेक पण केली आहे. तर त्यामध्ये माझा जो एक क्वेश्चन जो माझा आहे रॉंग होता, तर तो क्वेश्चन जो आहे माझा राईट होऊन आलेला आहे आणि त्यामध्ये माझे 2 मार्क जे आहेत तर ते वाढलेले आहेत. तुम्ही इथे चेक करून घ्या, तुमचे किती मार्क्स वाढले ते कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे. तर माझे जे आधी मार्क होते ते म्हणजे माझे 74 क्वेश्चन जे होते ते राईट होते, आता 75 क्वेश्चन माझे राईट आहेत. तर तुम्ही सांगा तुमचे काही मार्क्स कमी झालेत की वाढलेत, कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.